मित्रांनो नमस्कार. तर आता जी मंजू आहे ती सत्याला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये येते. तर आता बघूया काय घडतं नेमकं. आता जी मंजू आहे ती हॉस्पिटलमध्ये म्हाताऱ्या बाईचं रूप घेऊन आलेली असते आणि तिला सत्याला भेटायचं असतं. तिला बलमा घेऊन आलेला असतो. अमृता बलमा तिघं आलेले असतात. मंजू आता त्या रिक्षातून उतरते आणि आता ती आतमध्ये जायला लागते. तेवढ्यात आता बलमा म्हणतो की हे बघ आता वाघमारे वहिनी आतमध्ये जायचं आहे तुझं. ओ म्हातारे बाई तुम्ही जरा पटापटा चाला ना. तर आता लगेच मंजू म्हणते अरे मला म्हातारे का म्हणतोय तू, मी म्हातारे दिसते का तुला? तर आता लगेच तो म्हणतो की म्हातारेच दिसताय तुम्ही. तर आता मग अमृता म्हणते हो गं दिदे तू खरंच म्हातारी दिसते, त्याच्यामुळं तर म्हणतोय तो म्हातारी. तर आता लगेच ते म्हणतात की हो मी म्हातारी आहे ना. तर आता लगेच अमृता म्हणते तुला सगळं हे करायची हौस होती ना गं, तुला खूप हौस होती की मी हे सगळं करेल आणि मी हे सगळं करेल, तुला खूप हौस लागली होती तुझ्या जीवाला, तुला असं वाटत होतं ना मी सत्यासाठी काही करेल, सत्याला भेटण्यासाठी केलंच, मग तू हे सगळं म्हाताऱ्या बाईचं रूप घेतलं, आता काय करणार आहे? त्यामुळे तू म्हातारीच आहे, त्यामुळे तू आता सवय करून घे म्हातारे बाई म्हणायची, आतमध्ये गेल्यावरती तुला म्हातारेच म्हणावं लागणार आहे असं म्हणतो. आणि आता बलमा म्हणतो की वाघमारे वहिनी चला आता बस झालं तुमचं. आणि आता लगेच असं बलमा मंजूला आतमध्ये घेऊन येतो. तर तो आमरीला म्हणतो चल पटापटा. तर अमृता म्हणते मी नाही येऊ शकत आतमध्ये. अरे तिथे जरी म्हातारे बाईच्या रूपमध्ये असली ना तिला कोणीच ओळखणार नाही, पण मला लगेच ओळखतील कारण की माझं काय रूप वगैरे चेंज केलेलं नाही आहे मी, त्यामुळं मला सगळे ओळखतील, मी नाही येत तुम्हीच जा. तर आता ती म्हणते मी बाहेर थांबते आणि मग अमृता बाहेर थांबते आणि ते आतमध्ये जातात. तर आता आतमध्ये आल्यावरती बलमा सगळ्यांना म्हणत असतो की बाजूला व्हा बाजूला व्हा, इथे म्हातारे आजीबाई आल्या आहेत, बाजूला त्यांना जाऊ द्या आतमध्ये. आणि तो आता आतमध्ये जायला लागतो. तेवढ्या तिथे मम्मी साहेबांचे माणसं असतात, ते म्हणतात थांबा ओ बलमा दादा तुम्ही कुठे घेऊन चालला इथे, नवरसेवक कोण आहे हे? तर आता लगेच बलमा म्हणतो माझा चेहरा बघितला नाही का मी कोण आहे ते? तर आता ते म्हणतात तुम्ही नाही हो, ह्या म्हाताऱ्या बाई कोण आहेत? तर आता बलमा म्हणतो की हो सत्यदादाच्या ओळखीच्या आजीबाई आहेत, खूप जवळच्या आहेत, अहो तुम्हाला माहीत नाही सत्यदादांनी यांना खूप मदत केली आहे आणि ते खूप लांब देशात राहतात, तरी सत्यासाठी इथं आल्या आहेत, माहिती आहे का तुम्हाला किती लांबून आल्या त्या? तर आता लगेच ते म्हणतात की हो इथून एवढं लांबून आल्या सत्यासाठी, तर मग आम्हाला बघू द्या कोण आहे त्या. तर मम्मी साहेबांना विचारल्याशिवाय त्यांना आम्ही आतमध्ये नाही जाऊन देऊ शकत. मम्मी साहेबांना आधी त्यांचा चेहरा दाखवू आणि मगच आम्ही त्यांना आतमध्ये घेऊन जाऊ, नाही तर तसं आतमध्ये नेता येणार नाही त्यांना. तर आता लगेच म्हणतात मम्मी साहेबांना अरे इथं कुठं मम्मी साहेब आहे, त्यांना जाऊ दे आतमध्ये, त्या आजीबाई खूप लांबून आल्या आहेत रे, म्हाताऱ्या आहेत त्या. तर आता ते म्हणतात की नाही मम्मी साहेबांची ऑर्डरच तशी आहे की सगळ्यांचे चेहरे बघितल्याशिवाय आतमध्ये कुणालाच जाऊन द्यायचं नाही, ते असं म्हणतात. आणि आता ते म्हणतात की बरं ठीक आहे, मग मम्मी साहेबांना व्हिडिओ कॉल तो माणूस करतो आणि व्हिडिओ कॉल केल्यावरती आता मम्मी साहेबांना म्हणतो मम्मी साहेब इथे एक आजीबाई भेटायला आल्या आहेत, तुम्हाला बघायच्या का? तर तो दाखवायला लागतो व्हिडिओ कॉलवरून. तर आता लगेच त्या बघतं तर ते कुणी दिसत नाही, बलमा दिसतो. त्यांचं की हे तर मान्य आहे आपले. तर आता म्हणतो की हे काय त्यांच्या पाठीमागे आपल्या बाजूला आणा तुम्ही. तर आता लगेच तो लपून राहतात. तर आता लगेच बलमा म्हणतो की हे बघा, तुम्ही कट करा कट करा मम्मी साहेब, जाऊ का आम्ही आतमध्ये? तर आता मम्मी साहेब म्हणतात थांब रे, आम्ही तिथं येतोय, आम्हाला जाऊन देऊ नको आतमध्ये. तर बलमा म्हणतो आम्हाला आतमध्ये जायला सांगितलं. तर आता लगेच म्हणतो की नाही नाही, आतमध्ये अजिबात जाऊन देणार नाही आहे तुम्हाला, असं म्हणतो. आणि आता लगेच तो आता जे मंजू आहे ती मंजू आता तिथून गायब होते, कारण ती म्हणते आता तिथं मम्मी साहेब आल्या तर खूप अवघड होईल. मम्मी जी चेंजिंग रूममध्ये जाते आणि चेंजिंग रूममधून नर्सचा ड्रेस वेअर करते आणि बाहेर येते. आणि वेअर केल्यावर इकडं बलमा ते म्हणतात कुठं गेल्या त्या म्हाताऱ्या आजीबाई? ते सगळे त्यांना शोधायला लागतात पण त्यांना कुठे सापडत नाही. तेवढ्यात आता ते बलमा ते तिकडे निघून जातात. तिकडे आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या सपनेला आवाज येतात, म्हणते सपने चल लवकर आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. मग हॉस्पिटलमध्ये कोणतरी म्हातारी बाई आली आहे. तर आता म्हणते येऊ द्या ना मग मम्मी साहेब, काय झालं मग आली तर? अहो सत्याला भेटायला आली असेल. तर आता ते म्हणतात की नाही नाही, मला पहिले ते जावं लागेल. पप्पा त्यांना अडवते पण ते काय थांबत नाही. मम्मी साहेब जायला निघतात आणि आता मम्मी साहेब यायला निघतात हॉस्पिटलमध्ये. तर इकडं आता जी मंजू आहे ती आता परत ड्रेस वेअर करून नर्सचा ड्रेस घालून बाहेर येते. ते माणसं ते बसलेले असतात, ते म्हणतात कुठं चाललं मॅडम तुम्ही? तर मंजू म्हणते की हे बघा मला आतमध्ये जायचं आहे. मंजू तोंडाला मास्क वगैरे असतं, तर ते माणसं म्हणतात चेहऱ्याचा मास्क काढा. तर मंजू म्हणते माझी छेड काढलीस तू. आणि मंजू त्या माणसाच्या तोंडात हाणते आणि म्हणते माझी छेड काढायची हिंमत कशी झाली रे तुझीवाली, असं म्हणते. आणि आता ती आतमध्ये जायला लागते, ती आतमध्ये निघून जाते. तर आता लगेच ते म्हणतात की बघा ते मॅडम आपल्याला कसं बोलून गेल्यात ना, खरंच असं का म्हणले असतील त्या? तर आता लगेच ते म्हणतात की असं बोलल्या तर आपल्याला छेड काढली आहे, अहो आता काय करायचं? ते दोघं गाल चोळीत बसतात. तर आता मंजू आतमध्ये येते आणि सत्याच्या हातावर हात ठेवते. तेवढ्यात आता बलमा म्हणतो की हो काय करताय तुम्ही? अहो आमची सत्याची एकच वहिनी आहे, ती म्हणजे वाघमारे वहिनी, तुम्ही कोण सत्याला हात लावताय ते? तर आता लगेच म्हणतात की आम्हाला नाही माहिती, आम्हाला सत्याला हे करायचं आहे. आणि आता त्या सत्याला असं करतात की सत्याला हातावर हात देतात आणि म्हणतात सत्या शांत होतो सत्या. आणि लगेच आता ते म्हणतात की ओ बलमा शांत बस, मी आहे तुझी मंजू वहिनी. आणि ती म्हणते बलमा जा चल बाहेर निघ, बाहेर कोणी येतं का लक्ष ठेव. आणि बलमाला बाहेर काढून देते. बघूया आता पुढील भागात नक्की काय घडणार आहे, हे बघणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.